आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. कुडाळ तालुक्याच्या ग्रामीण भागात असलेल्या डिगस माध्यमिक विद्यालय या प्रशालेतील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना सायकलचं वाटप करण्यात आले. नवी मुंबईचे शिवसेना जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांच्या वतीनं शंभर विद्यार्थ्यांना सायकलचं वाटप करण्यात आले. कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना या सायकलचं वाटप करण्यात आले. दिगस विद्यालय ही ग्रामीण भागातील शाळा असून तीन ते चार किलोमीटर पायी चालत शाळेत येणाऱ्या होतकरू विद्यार्थ्यांना या सायकलचं वाटप करून जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांनी स्तुत्य उपक्रम राबवला. या विद्यार्थ्यांना सायकली मिळण्यासाठी मुख्याध्यापिका अनुजा सावंत यांनी पाठपुरावा केला. यावेळी संस्था अध्यक्ष अमरसेन सावंत यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केले. सायकली चिमुकल्यांना मिळाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला.
उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, आज अतिशय एका चांगल्या उपक्रमासाठी आपण सगळे इकडे जमलो. सन्माननीय किशोर पाटकर हे आमचे सहकारी आणि अख्ख्या जिल्ह्यामध्ये त्यांनी सायकल वाटपाचा जो काही उपक्रम राबवला आहे, आज त्यांचे कोण सहकारी इकडे नाही आहेत असं मला वाटतं, पण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की ग्रामीण भागामध्ये ही सोय उपलब्ध करून देत असताना त्यांनी राजकारण बघितलं नाही, त्यांनी ठिकाण बघितलं नाही, सरळ हाताने मदत करावी आणि ती कशी करावी या उद्देशाने त्यांनी हा उपक्रम जिल्हाभर राबवला. मी मनापासून अशा समाजसेवेचं कौतुक झालं पाहिजे. जिल्हाभर हे वाटप करणं काही सोपं नाही. आणि सामंत साहेब ते एक नगरसेवक आहेत, बरोबर, आता जिल्हा प्रमुख आहे. आणि मी जी काय माहिती काढली अख्ख्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पण त्यांनी हे केलं, नुसतं सिंधुदुर्गच नाही, अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांनी केलं आहे. खरोखरच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज या संस्थेमध्ये पहिल्यांदाच येण्याचा योग आला आणि सन्माननीय अमरसेन सावंत यांच्या बाजूला बसण्याचा पण योग अनेक दिवसांनी आला. खरं तर बाजूला बसण्याचा योग पहिल्यांदा आला. त्यांच्या वडिलांचा म्हणजे स्वर्गवासी सावंत साहेबांचा राणे कुटुंबात जर कोण लाडका असेल तर तो मी होतो, हे अनेकांना माहीत नव्हतं, ते आज मी तुम्हाला सांगितलं. पण त्यांच्याबरोबर अनेक वेळेला भेटण्याचा योग आला. पण आज सन्माननीय अमरसेन सावंत आपल्याबरोबर अनेक वर्षांनी आज भेट झाली.
आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून झाले. आपण आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं, माझं आपण सगळ्यांनी स्वागत केलं. आता एक संधी मला तुमचं स्वागत करायची कधीतरी द्या. ते कुठे स्वागत करायचं मी काय बोललो नाही, पण संधी द्या, एवढं आज या निमित्ताने आपल्याला मी सांगतो. वहिनींचं भाषण झालं, सगळ्या म्हणजे त्यांनी केलेला पाठपुरावाचा उल्लेख त्यांनी केला आणि पाठपुरावा करत असताना सन्माननीय म्हणजे सौ वहिनी यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे की कोण देतंय ह्याच्यावर जास्त लक्ष न देता माझ्या संस्थेला, माझ्या ग्रामीण भागातल्या मुलामुलींना ही सोय मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी अक्रॉस पार्टी लाईन म्हणजे कसलाही विषय मध्ये न ठेवता त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला. आपली सोय व्हावी यासाठी या संस्थेने जी काय पावलं उचलली. आणि वहिनी साहेब, हे काय घाईघाईत कार्यक्रम नव्हता. आपण जेव्हा किशोर पाटकरांना बोललो, हा सगळा विषय आपण कसा करावा हा त्यांच्याशी माझा संपर्क चालू होता, पण आपण फार कौतुकाने आमचं इकडचं सगळ्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि या संस्थेसाठी सावंतसाहेब जर काय आता आमदार मी असल्यामुळे या संस्थेसाठी जर काय खारीचा वाटा जर आमच्यासारख्या लोकांवर तुम्ही टाकला तर शंभर टक्के मनाला आनंद होईल की आपण या संस्थेसाठी काहीतरी करू शकलो. तर आपण आपण जसे पूर्वीच्या आमदारांना सहजपणे काही कदाचित मागत असाल तसंच सहजतेने तुम्ही निलेश राणेकडे सुद्धाही तुम्ही मागणी करू शकता. आपण आपण एकच आहोत, मी वेगळं काय. विकासाच्या दृष्टिकोनातून आपण जेव्हा पावलं टाकत असतो तेव्हा कोणाला काय मिळतं त्याच्यापेक्षा माझ्या जिल्ह्याला, माझ्या मतदारसंघाला सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे आणि त्या समान न्याय देण्यासाठी जेवढं काय करता येईल, तुम्ही जी काय मागणी कराल, कराल न कराल हा तुमचा भाग आहे, पण जर कराल तर शंभर टक्के एक खारीचा वाटा म्हणून निलेश राणे आमदार म्हणून या संस्थेला नक्की देण्याचा प्रयत्न करेल. आपण फार आपुलकीने मला बोलवलं, स्वागत केलात आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा, माझा स्वागत आपण केला. असेच आपण भेटत राहू. सायकल वाटपाचा कार्यक्रम असो नसो, तुम्ही आणि आपण भेटत राहिला पाहिजे, एवढंच फक्त या व्यासपीठाच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कालिका प्रसादिक शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेच्या डिगस माध्यमिक विद्यालय डिगस या विद्यालयात यावर्षी मी नेहा कृष्णा लाड इयत्ता आठवीच्या वर्गात शिकत आहे. आमच्या शाळेत अनेक विद्यार्थी कारिवणे टेम, डिगस राणेवाडी, हिंदेवाडी याहून तीन ते चार किलोमीटरचं अंतर पार करून शाळेत पायी चालत येतात. आम त्यामुळे ही खूप मोठी एक अडचण निर्माण झाली आहे आणि ही समस्या लक्षात घेऊन श्री किशोर अशोक पाटकर, जिल्हा प्रमुख, नवी मुंबई शिवसेना यांच्या सौजन्याने श्री महेश परब, नवी मुंबई वाशी शिवसेना यांनी खूप मोलाचे सहकार्य केले. तसेच तसेच नरेश परब, पणदूर हायस्कूल यांनी देखील खूप मोलाचे सहकार्य केले. मी यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. या सायकलमुळे शाळेत येण्या जा जाण्या जाणेसुद्धा आपल्याला खूप सोपे जाईल आणि आपला मौल्यवान वेळ देखील वाचेल. वाहतुकीच्या अडचणींवर मात करून शिक्षणाकडे लक्ष केंद्रित करण्याचा हे एक खूप चांगला उपयोग आहे. आपल्याला या सायकलचा खूप चांगला उपयोग होणार आहे आणि आपल्या सर्वच मुलांना मोफत सायकलमुळे खूप आनंद देखील मिळणार आहे. सर्वांनी सायकल दिल्याबद्दल, आमच्या शाळेला शंभर सायकली दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. तुमच्या या उदार व्यक्तिमत्वामुळेच आम्हा सर्वांना नवी प्रेरणा व ऊर्जा मिळाली आहे. शेवटी सर्व शिक्षक वृंद, पालक, विद्यार्थी मित्र व आमच्या डिगस माध्यमिक विद्यालयातर्फे मी सर्वांचे आभार व्यक्त करते व अशाच उपक्रमांची शृंखला पुढेही सुरू राहावी अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
श्री कालिका प्रसादिक शिक्षण प्रसारक मंडळ डिगस या संस्थेच्या डिगस माध्यमिक विद्यालय डिगस यावर्षी मी कुमारी मयुरी गुरुनाथ पवार इयत्ता नववीच्या वर्गात शिकते. मी कारुणे टेम या वाडीतून अडीच ते तीन किलोमीटर अंतरावरून पायी चालत येते. माझ्यासारखे असे अनेक विद्यार्थी कमी जास्त अंतरावरून पायी चालत येतात. या अड ही अडचण लक्षात घेऊन आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय श्री अमरसेनजी सावंत व स- शाळेच्या मुख्याध्यापिका सन्माननीय सौ सावंत मॅडम यांच्या प्रत्यक्ष मागणीतून आमच्या शाळेला सन्माननीय श्री किशोर अशोक पाटकर, शिवसेना शिवसेना जिल्हा प्रमुख, नवी मुंबई यांच्या सौजन्याने तसेच माननीय श्री महेश परब, उपशहर प्रमुख, शिवसेना वाशी नवी मुंबई यांच्या सहकार्याने आमच्या शाळेला शंभर सायकली देण्यात आल्या. तसेच माननीय श्री नरेश परब, पणदूर हायस्कूल यांचेही फार मोलाचे सहकार्य लाभले. यांचं सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते, कारण आता मला स्वतःला सायकल मिळणार आहे आणि हा आनंद काहीतरी वेगळाच आहे. माझ्या जीवनातील सायकल हा माझा पहिला वाहन आहे व कदाचित पुढे जाऊन मी फोर व्हीलर सुद्धा घेईन, पण हा जो सायकल मिळाल्याचा जो आनंद आहे तो काहीतरी न विसरण्यासारखा अविस्मरणीय असा आहे. आमच्या डिगस विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या जीवनात असा आगळा वेगळा आनंद निर्माण करून दिलेल्या सर्व तात्यांचा मी मनापासून ऋण व्यक्त करते. धन्यवाद.